कराड तालुक्यातील येरवळे गावात डीजे डॉल्बी बंदीचा ठराव, गावातील कार्यक्रम होणार आता शांततेत. येरवळे ग्रामसभेत करण्यात आला ठराव, ग्रामस्थांकडून ठरावाचे स्वागत. कराड तालुक्यातील येरवळे येथे नुकत्याच झालेल्या ग्रामसभेत ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने मांडण्यात आलेला डीजे डॉल्बी बंदीचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला असून यामुळे गावातील विविध कार्यक्रम आता डीजे डॉल्बीविना शांततेत पार पडणार आहेत. डीजे डॉल्बीला वैतागलेल्या ग्रामस्थांनी या ठरावामुळे समाधानाचा सुस्कारा सोडला आहे. दरम्यान या ठरावामुळे ग्रामस्थांमधून समाधानाचे वातावरण असून तरुणाईमध्ये मात्र असंतोष पसरला आहे. दरम्यान या नियमाचे उल्लंघन केल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचेही या ग्रामसभेत सांगण्यात आले आहे. गेली कित्येक दिवस डीजे आणि डॉल्बीच्या दणदणाटाने ग्रामस्थांची झोप उडवली होती. हृदयविकाराचा आजार असणाऱ्या ग्रामस्थांना या डीजेपासून मोठाच धोका होता. दरम्यान ग्रामसभेत हा ठराव झाल्यामुळे येरवळे गावातील ग्रामस्थांनी समाधानाचा सुस्कारा सोडला आहे. भास्करराव श्रीपती थोरात यांनी या ठरावाची सूचना केली. यावेळी ग्रामविस्तार अधिकारी किसन रोंगटे, सरपंच रुपाली यादव, उपसरपंच संजय यादव, अशोक जाधव, तानाजी यादव, वर्षा पानसकर, कविता यादव, राजेंद्र वाघमारे, गीतांजली यादव, के. पी. यादव, रघुनाथ यादव, आनंदराव यादव, विकास यादव, दिलीप यादव व ग्रामस्थ उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.